मनुष्य शरीराची निर्मिती देवाने का केली याचं उत्तर एका ओवीमध्ये देवाने दिलेले आहे. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 324. देव म्हणतात, ऐसा 84 लक्ष योनी सृजनी पाहे परतोनी, तव निजात्म प्राप्ती लागोनी, न देखे कोणी अधिकारी. अर्थ असा आहे की अशा प्रकारे 84 लक्ष योनी तयार करून त्यांच्याकडे जेव्हा देवाने नजर देऊन पाहिले तर त्यांना आश्चर्य झालं की त्यांच्यामध्ये एकही असं शरीर नाही आहे जे आत्मप्राप्ती करून घेण्याचा अधिकारी आहे. म्हणजेच आत्मप्राप्ती म्हणजे भगवंताची प्राप्ती, देवाची अनुभूती, त्या निर्गुण निराकार परब्रह्माची अनुभूती घेण्याचं सामर्थ्य कोणत्याच शरीरामध्ये देवाला दिसलं नाही. म्हणून देवाने जी पुढची ओवी येथे सांगितलेली, देव म्हणतात, ऐशिये देखोनी सृष्टी ते, सुख न वाटेची देवा ते, मग मानवी प्रकृती ते, आदरे बहुते निर्मिले. म्हणजेच अशी सृष्टी पाहून देवाला समाधान वाटले नाही, म्हणून त्याने मुद्दाम मोठ्या आस्थेने मनुष्य शरीराची निर्मिती केली, रचना केली. म्हणून मनुष्य शरीर हे देवाने बनवलेले एक अनमोल शरीर आहे, ज्यामध्ये देवाने वरदान टाकलेलं आहे ईश्वर प्राप्तीचं. म्हणून ते काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. म्हणून जोही मनुष्य जन्मात आलेला आहे त्याचं प्रथम कर्तव्य जर काय असेल तर ते भगवंताची प्राप्ती आहे. म्हणून प्रत्येकाने हे न विसरता आपण भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजे. देव सांगतात की जेव्हा अशी सृष्टी देवाने पाहिली की जिथं कोणीही देवाला प्राप्त करू शकत नव्हतं, म्हणून देवाने मनुष्य शरीर तयार केलं आणि मनुष्य शरीरामध्ये हे वरदान टाकलं, ज्याच्याने आज आपण मनुष्य शरीरात येऊन अनुष्ठान जर केलं तर नक्कीच आपल्याला भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो आणि जे देवाने सांगितलेलं आहे ते आपण वास्तवामध्ये पाहू शकतो.